नमस्कार मित्रांनो, tharal tar mag या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की विश्वासाचं बंधन फार नाजूक असतं आणि नात्यांची गाठ हाच विश्वास असतो. पण जेव्हा कोणीतरी त्या विश्वासाला खिळखिळं करायचं ठरवतं तेव्हा तेव्हा मात्र सगळं कोसळून जातं. चला बघूया आजचा भाग, ज्यामध्ये कळणार आहे विश्वासाचं खरं रूप. तर सुरू करूया आजच्या भागाला. सुभेदारांच्या घरी सकाळचं सौम्य वातावरण असतं, अगदी प्रसन्न. सायली आपली रेग्युलर आपल्या वेळेला उठलेली असते, लवकर सवकर मस्तपैकी छानपैकी. आता ती तुळशीला पाणी घालते, तुळशीची पूजा करते, तुळशीला प्रदक्षिणा मारते आणि घरामध्ये तिच्या तिच्या मॉर्निंग रिच्युअल्सला लागते. म्हणजे सगळ्यांसाठी चहा कॉफी करणं. आता प्रताप खाली येऊन सोफ्यावर बसतो, पूर्णा आजी तिथे येतात, त्यांना ती हातामध्ये आयती कॉफी आणून देते. म्हणजे सकाळप्रमाणे, म्हणजे ठरलेल्या सकाळप्रमाणे, नेहमीच्या रोजच्या सकाळप्रमाणे हीच सकाळ असते. आणि सायली नेहमीप्रमाणे घरामध्ये सगळ्यांना प्रत्येकाला लागणारी वस्तू उपलब्ध करून देत असते. तर आता सायली किचनमध्ये काम करत असते आणि इतक्यात ती काम करत असताना अर्जुन तिथे येतो. आणि आता अर्जुनला बघत सायली जराशी अशी हसूनच उठते, म्हणते अरे बापरे, तुम्ही आज किचनमध्ये? चक्क तुम्ही म्हणजे the great Arjun sir, म्हणजे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार सर आज चक्क किचनमध्ये? बाय the way, असं काय विशेष आहे आज की तुम्हाला किचनपर्यंत यावं लागलंय? तुम्हाला माझी मदत करायची आहे का? नाही नाही, ते सगळं असू देता, तुम्ही मला काहीच करू नका लागू, तुम्ही न मदत करणंच ही माझ्यासाठी खूप मोठी मदत असणार. आता सायली हसत हसत चेष्टा करत अर्जुनला हे सगळं बोलत असते, पण अर्जुन मात्र गंभीर असतो. तो तिला हसतो आणि अगदी गंभीर आवाजात आणि थोड्या विचारात तिला म्हणतो, सायली तुला एक विचारू का? म्हणजे तसं म्हणायला गेलं तर विचारायचं नाहीये, तुला सांगायचंच आहे. माझं मन मला मोकळं करावं असं वाटलं म्हणून मी आलो खाली. तेव्हा सायली म्हणते अहो मग मी रूममध्ये काय येणारच नव्हती का? तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं नाही राहवलं गेलं बायको मला, ऐकशील का माझं? आता सायली म्हणते की बरं बाई बोला, काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं हल्ली वाटतंय की आपल्यात एक भिंत उभी झाली, म्हणजे मी तुझ्या इतकं जवळ असूनही तुझ्या मनात काय चाललंय हे मला कधी कधी समजूच शकत नसतं आणि ही गोष्ट मला खूप सलते आहे. मला असं वाटतं की आपण एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता सायली म्हणते की अहो कदाचित मी तुम्हाला स्पष्टपणे प्रत्येक गोष्ट बोलत नाही म्हणून असं होत असेल, म्हणून तुमचं मन तुम्हाला असं खात. पण अर्जुन सर तुम्हाला सांगू, मी फक्त इतकं सांगू इच्छिते की मी तुमच्याशी खूप प्रामाणिक आणि अशीच कायम राहीन, कायम माझी साथ तुम्हाला असेल, मग कशीही सिच्युएशन येऊ दे, कसाही प्रसंग येऊ दे. तेव्हा अर्जुन म्हणतो अगं I know, but मला असं कधी कधी वाटतं की तुझ्या एवढ्या जवळ असूनही मी तुला पूर्णपणे ओळखू शकत. तेव्हा आता सायली म्हणते की अहो ते यासाठी की मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बोलून नाही दाखवत, आणि असंही तुम्ही केसेसच्या एवढ्या व्यापात असतात की आपल्याला जमतच कुठे. अर्जुन म्हणतो ते काही नाही, आता आपण एकमेकांसाठी थोडा थोडा वेळ काढणं खूप गरजेचं आहे. तेव्हा सायली म्हणते बरं ठीक आहे. दुसरीकडे आता यांच्यात जो काही संवाद चाललेला असतो तो प्रिया ऐकत असते. म्हणजे ते असं नसतं का भिंतीवरची पाल, तसाच काहीसा प्रकार. आणि प्रिया हा सगळा प्रसंग, हा सगळा संवाद ऐकत असते. आणि आता मनोमन ती खूप चिडचिड करत म्हणत असते की किती दिवस या सायलीला सहन करावं लागणार आहे काय माहिती, पण आता वेळ आली यांच्या या नात्याला पूर्णपणे तोडायची. मला काहीतरी करायला अशी वाट लावेल ना या सायलीची की माझ्या रस्त्यातला काटा कायमचा दूर होऊन जाईल. सारखा आपला काही ना काही ज्ञानाचे धडे देत असते बावळट कुठली.
असं म्हणत आता प्रियाच्या डोक्यात एक प्लॅन येतो आणि ती म्हणते, आता मी हेच करेन सायली, बघच आता मी तुला कशी या घराच्या बाहेर उचलून फेकते. इतक्यात आता प्रिया पटकन आपापल्या खोलीत जाते आणि आता दुसरीकडे आपल्या म्हणजे प्रियाच्या अश्विनच्या खोलीत अश्विन त्याचं त्याचं काम करत बसलेला असतो लॅपटॉप. त्याच्या कामामध्ये तो इतका बिझी असतो की त्याला कसलेच शुद्ध नसते. तो त्याच्या त्याच्या कामात प्रिया आपल्या रूममध्ये पटकन अशी चोरासारखी येते आणि रूमचा दरवाजा आतून लॉक करतो आणि नेमकं अश्विन हे सगळं बघतो. अश्विनला हे सगळं जरा असं विचित्र वाटतं, त्यामुळे अश्विन न राहवता तिला विचार, तू अशी का आता चोर पावलांनी का शिरतेस आणि अशी चोरासारखी पळत पळत का आलीस तू, आणि अचानक आली तर आली वरून दरवाजा पण लॉक केलायस, काय चाललंय काय तुझं, तू बरी आहेस ना? तेव्हा आता या सगळ्यावर उत्तर म्हणून प्रिया म्हणते की अरे मी बरी आहे, मला काय होणार आहे, पण मला तुझ्याशी जरा काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं बोल ना मग, काय झालंय, काही झालंय का, परत काही झालं का कोणासोबत? तेव्हा आता प्रिया म्हणते की अरे त्या संदर्भात नाही, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता अश्विन म्हणतो, अगं बोल ना मग. तेव्हा प्रिया ठामपणे त्याला सांगते की माझं अर्जुनवर अजून आणि हे सायली मला त्याच्यापासून दूर जायला हवी. आता अश्विनच्या पायाखालची जमीन सरकते आणि म्हणतो, काय अगं काय बोलतेस तू, तुला कळतंय ना, आणि तुझ्या मनात अजूनही इतका राग आहे का सायलीसाठी त्या सगळ्या गोष्टींना घेऊन? यावर प्रिया उत्तर देते की अरे अश्विन हे बघ, माझ्या डोक्यात तिच्याबद्दलचा राग कधी गेलेलाच नव्हता, ती माझ्यामध्ये आणि अर्जुनच्या मध्ये आलेली आहे, मी कसं काय जाऊ देईल? तेव्हा आता अश्विनला वाईट वाटतं आणि अश्विन म्हणतो, म्हणजे तू मला जे काही सांगत होतीस की प्रेम आहे ते सगळं खोटं होतं का, म्हणजे आपल्यामध्ये कधी प्रेम नव्हतंच का? तेव्हा आता प्रिया त्याला साटलोटं रचत सांगू लागते की अरे तशातला भाग नव्हता, माझं प्रेमच नव्हतं अशातला भाग नाही, पण कुठेतरी मी अर्जुनमधून मूव्ह ऑन होऊच शकत नाही रे अश्विन, प्लीज मला काहीच कळत नाही आणि आता तर मला सायली आणि अर्जुनची हे अशी जवळीकसुद्धा बघायला खूप त्रास होतो. अरे मी तुला सांगू नाही शकत मला किती वेदना होतात. आता अश्विन म्हणतो, बरं मग आता काय इच्छा आहे तुझी? आता प्रिया म्हणते, प्रेमासाठी आणि सुडासाठी मी काहीही करू शकते. हा बघ, हा फेक व्हिडिओ तयार केला आहे मी AIच्या मदतीने, यात सायली कोणासोबत तरी पैसे घेताना दाखवली, म्हणजे जणू अर्जुन विरोधात ती काहीतरी डील करते. तेव्हा आता अश्विन म्हणतो, मग त्याचा काय संबंध आता याच्याशी? आता प्रिया म्हणते, तू ना खूप कठीण आहेस, हे बघ आपल्याला सायली घरच्यांच्या नजरेत वाईट करून या घरातून नको म्हणजे अशी घरातून हकलदी करायची आहे. तेव्हा आता हा AI generated fake video सगळ्यांसमोर येईल आणि आता मी सायलीला या घरामधून कायम चाकलून सगळ्यांना असं सांगेल की बघा बघा यामध्ये सायली कोणाकडून तरी पैसे घेते अर्जुन विरोधात काहीतरी पाऊल उचलण्यासाठी. यावर आता अश्विन शंका घेत म्हणतो, अगं पण ही गोष्ट जर उघड झाली तर? तेव्हा प्रिया म्हणते, त्याचं काय एवढं, मी घरी सुभेदारांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणेल, साटलोटं रचत त्यांना इमोशनल करत आणि सायलीवरचा विश्वास नाहीसा करेल. मग अर्जुन, तेव्हा आता अश्विन म्हणतो की ठीक आहे. अश्विनला खूप वाईट वाटत, त्याच्या डोळ्यातलं पाणी काही संपतच, पण तो प्रियासमोर दाखवत नसतो. आज त्याचं प्रेम हरलं असं त्याला वाटत असतं. तेव्हा आता घरामध्ये सगळे जेव्हा बसलेले असतात तेव्हा प्रिया तिथे मोठ्या भावनेने बोलायला येते आणि म्हणते, म्हणजे असं खोटं खोटं असं दुःख दाखवत येते, किती सॅड आहे वगैरे. आणि इकडे कल्पना आई ऐक ना, बघ ना मी हा कुठला व्हिडिओ बघते, बघ ना अगं यामध्ये सायली अर्जुन विरोधात काहीतरी कट रचते अगं, म्हणजे काहीतरी करतेय.
मी खूप धक्क्यात आहे बरं का हा व्हिडिओ बघून. तेव्हा आता सगळे सदस्य इकडे निरखून प्रियाकडे बघू लागतात की नक्की कशाबद्दल बोलते आणि अर्जुनसह सगळेच तिथे असतात आणि सगळे एकमेकांकडे बघू लागतात की सायलीबद्दल हे असं काय चाललंय, हे असं काय बोलणं सुरू आहे आणि असं काय आहे त्या व्हिडिओमध्ये. तेव्हा आता हळूहळू प्रिया सांगू लागते की अरे अर्जुन विरुद्ध सायली कोणाकडून तरी पैसे घेते कट रचण्यासाठी, बघा. तेव्हा आता सगळेजण तो म्हणजे व्हिडिओ बघण्यासाठी आतुर असतात आणि इकडे सायली मात्र अगदी शांत असते पण थरथरत्या आवाजात म्हणते मी काही चुकीचं केलेलंच नाही आहे, सॉरी, मी अर्जुन सरांच्या विरोधात असं काही फसवणूक करूच शकत नाही आणि खरंच मी काहीच केलेलं नाही आहे. अहो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. ही काहीतरीच वेगळं सांगते, कसला व्हिडिओ आहे हा? उद्या उठून तू काहीही बनावट व्हिडिओ बनवून आणशील प्रिया आणि सगळे काय तुझ्यावर विश्वास ठेवून घेतील का? अहो तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा आता अर्जुन गप्प असतो आणि अर्जुन प्रत्येक गोष्ट ऑब्झर्व करत असतो. सायली म्हणते की प्रिया कशावरून या व्हिडिओमध्ये ही मीच आहे आणि कशावरून की तुझ्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवावा? तेव्हा आता कल्पना मात्र गोंधळून जाते आणि कल्पना म्हणते सायली तुला असं वाटतं का की आम्ही तुला ओळखतच नाही? अगं तू जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची एवढी मोठी फसवणूक करू शकते आमच्या जवळ राहून, काय गॅरंटी आहे की तू अर्जुनलाही फसवू शकत नसशील? आम्ही काय तुला असं ओळखत नाही अशातला भाग वाटतो का तुला? तितक्यात आता मधुभाऊ म्हणतात, म्हणजे अगदी खंबीरपणे मधुभाऊ म्हणतात की कल्पनाताई कोणी ओळखत नसेल तरी मी ओळखतो सायलीला. सायली जेव्हापासून घरात आली आहे तेव्हा घरामध्ये एक प्रकाश घेऊन आलेली आहे. ती फक्त सून नाही, ती या घराचं मन आहे आणि मी तिच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो. आता हे सगळं चालत असताना मधुभाऊ सायलीची बाजू घेत असतात आणि आता मनोमन प्रिया म्हणते की या म्हाताऱ्याला कायम मध्ये मध्ये बोलायचंच असतं, सारखं आपलं काहीतरी. पण आता प्रिया सगळ्यांना साटरलोटर रचत पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. घरामध्ये सगळे गप्प असतात, अर्जुनसुद्धा गप्प असतो आणि आता सगळेजण या गोष्टीवर विश्वास ठेवतात आणि सायलीला वाईट साईड बोलू लागतात. ऑब्व्हियसली तो व्हिडिओ AI generated असतो आणि सगळ्यांना तेच वाटतं की सायली असं करेल असं वाटलं नव्हतं वगैरे वगैरे. प्रताप तर म्हणतो माझा माझ्या डोळ्यावरच विश्वास होत नाही, सायली असं कसं करेन, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता पूर्णा आजी सुद्धा म्हणते की ही मुलगी आधी मला आवडत नव्हती पण हिच्यामध्ये काही गुण आहेत ज्या गुणांकडे बघता मला सुद्धा या गोष्टीवर विश्वास होतो. यावर आता अर्जुन सुद्धा गप्प असतो आणि म्हणतो अरे पण हा व्हिडिओ खरा आहे, काय बोलणार. तेव्हा आता सायली सगळ्यांच्या विनवण्या करून सगळ्यांना पटवून देत असते. ती अगदी अर्जुनला सुद्धा पटवून देते की अहो तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये का, आज सकाळीच तर आपलं बोलणं झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो बोलणं झालं आणि त्यामध्ये तू बऱ्याचशा गोष्टी बोलून गेली की मी तुमच्यापर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत, कदाचित ह्याही त्या गोष्टी असू शकतात. सायली तू असं करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं, अगं तू माझी सावली आहेस असं समजायचो. तेव्हा आता सायली सगळ्यांना रडत रडत स्वतःला प्रूफ करून देण्याचा प्रयत्न, पण काही केल्या ती सक्सेसफुल होत नसते, सगळे तिला खोटंच पाडतात. तेव्हा आता सायली एकट्याने एक धाडस करायला बघ आणि आता सायली आपल्या रूममध्ये जाते आणि आपली पर्स घे आणि घरातून लगेच ताबडतोब निघून जाते. आणि अर्थात सायलीकडे पर्यायच नसतो, सगळे सायलीला खूप अपमानित, कल्पना तर वाटेल तसं वाईट साईड बोलून, प्रिया त्यात भर घालते, अश्विन त्यात भर, सगळेच खूप वाईट साईड बोलून जातात बिचारीला सायली. त्यामुळे आता तिला तिचा स्वाभिमान सिद्ध करायचा असतो. शेवटी तिच्याकडे हाच पर्याय उरतो की ती स्वतःला सिद्ध करण्यासाठी कुठून तरी पुरावा शोधे. आता प्रियाने तो जो व्हिडिओ असतो बनवलेला तिने, तो तिने फॅमिली ग्रुपवर टाकलेला असतो जो ज्यामध्ये सगळे ॲड असतात. तेव्हा आता सायली तो व्हिडिओ पहिल्यांदा निरखून बघते आणि तिला कळतं की ज्या रंगाची साडी मी या व्हिडिओमध्ये घातलेली आहे तशी कुठलीच साडी माझ्याकडे नाही आहे, म्हणजे नक्की काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता सायली या सगळ्या संपूर्ण क्षेत्रात म्हणजे AI वगैरेच्या क्षेत्रात पारंगत असलेल्या एका व्यक्तीला भेट आणि हा व्हिडिओ आता त्याला दाखवू लागते. तिथे जाते तेव्हा त्याला सांगते की नमस्कार, माझं नाव आहे सायली सुभेदार, माझ्यावर एक खोटा आरोप झाला आहे आणि मला हे सगळं कोणी केलं आहे, का केलं आहे ते सगळं समोर आणायचं आहे आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा बनवण्यात आला, कोणी बनवला हे सुद्धा जाणून घ्यायचं. मला माहिती आहे हा व्हिडिओ एक बनावट आहे, कारण वास्तविक ते तसं काही झालेलंच नाही. तेव्हा आता त्या गोष्टींमध्ये पारंगत असलेला तो सर म्हणजे तिथले ते सर म्हणतात की मॅडम तुमचं म्हणणं बरोबर आहे, हल्ली अशा सगळ्या गोष्टी होत असतात, असे फ्रॉड्स होत असतात की ज्याने तुम्ही चुकीचे आहे हे सिद्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातो, पण हे सगळं तुम्हाला कोणीतरी मुद्दाम फसवण्यासाठी करत असावं असं वाटतंय मला. तेव्हा आता तो तिथले ते जे सर असतात ते तो व्हिडिओ निरखून बघतात आणि त्यांना खाली त्या व्हिडिओच्या खाली एक वॉटरमार्क दिसतो, ज्यामध्ये हे व्हिडिओज जे कोणी लोक बनवून देत असतात, ज्यांना हे सगळं जमत असतं म्हणजे या सगळ्या क्षेत्रात म्हणजे फोटोशॉप वगैरे ज्यांना जमत असतं त्यांचं नाव तिथे. आणि आता निरखून तो आता म्हणजे तो वॉटरमार्क वाचून आता ते सर सांगतात की मॅडम हा व्हिडिओ बनवून घेण्यात आलेला आहे आणि हे बघा हे नाव येते, या नावाने जे कोणी काम करतात त्यांच्याकडनं हा व्हिडिओ बनवण्यात आलेला. तेव्हा आता सायली यांच्यापर्यंत आपण कसं काय पोहोचू शकतो? तेव्हा आता तिथले ते सर जे असतात, जे जे या सगळ्या क्षेत्रात पारंगत असतात ते सर सायलीला एक नंबर देतात. आता सायली कुठल्याही क्षणाचा विलंब न करता त्या नंबरला कॉल करते आणि विचारते की सर तुमच्याकडून कोणी एक व्हिडिओ बनवून घेतला आहे का ज्यामध्ये असं असं आहे. तेव्हा आता सायली तो व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवते आणि तो व्यक्ती म्हणतो की हो माझ्याकडून बनवून घेण्यात आलेला. तेव्हा आता ती व्यक्ती नाव सांगते की मॅडम सकाळीच हा व्हिडिओ माझ्याकडनं बनवून घेण्यात आलेला होता आणि तन्वी सुभेदार करून कोणीतरी होत्या ज्यांनी माझ्याकडून हे ऑनलाईन काम करून घेतलं आणि त्या मोबदल्यात मला पैसेसुद्धा दिले. तेव्हा आता सायली बिचकते, सायली चकाकते आणि सायली म्हणते मला वाटलंच होतं हा प्रियाचा डाव असणार आहे. बरं सर तुम्ही काही मला मदत करू शकाल का या सगळ्यात? तेव्हा आता तो व्यक्ती म्हणतो मॅडम कशाबद्दल? तेव्हा आता सायली शक्कल लढवते आणि त्या व्यक्तीला थेट घरी बोलवते. म्हणजे थोड्या वेळाने आता सायली घरी परत येते आणि सायलीसोबत एक अनोळखी व्यक्ती आलेला असतो, त्याला बघून सगळेच चकित होतात. पण आता त्या व्यक्तीला बघून प्रिया खूप घाबरून जाते. प्रिया म्हणते बघितलात बघितलात कल्पना आई बघितलात ना, बघितलं आता ही एका परपुरुषाला आपल्या घरात घेऊन आलेली आहे, बाहेर कोणासोबत आणि काय करायला गेली होतीस गं? तू स्वतःचा गुन्हा कबूल करायला आलेली आहेस का की बाहेर तुझं कोणासोबत काहीतरी होतं आणि मग तू अर्जुनला फसवण्यासाठी कट रचत होतीस वगैरे. तेव्हा सायली म्हणते तुझं तोंड बंद कर प्रिया, अगं बोललीस तेवढं भरपूर झालं, पण आता मी एक शब्दसुद्धा ऐकणार नाही. तेव्हा आता सायली सगळ्यांसमोर बोलते की माफ कर, पण मी आता बोलणं आवश्यक आहे. हा जो व्हिडिओ होता जो तुम्ही सगळ्यांनी बघितला तो खोटा आहे आणि यामागे कोण आहे हे सुद्धा स्पष्ट आहे. तेव्हा आता सायलीने आणलेली सोबतची ती व्यक्ती जिने तो व्हिडिओ बनवून दिलेला असतो तो मनुष्य आता सगळं काही सांगू लागतो. तन्वी सुभेदार म्हणून कोणीतरी मला अप्रोच केलेलं होतं आणि हा व्हिडिओ बनवणारी त्यांनी मला यांचा फोटोसुद्धा टाकलेला होता आणि तो फोटो त्यांनी मला एडिट करून हा असा व्हिडिओ बनावटी व्हिडिओ बनवण्यासाठी सांगितलेला होता आणि त्यासाठी मोबदल्यात त्यांनी मला पैसेसुद्धा दिलेले होते. तेव्हा आता प्रिया हे ऐकण्यासाठी नाकार म्हणते, काहीही का खोटं बोलता का? म्हणजे तुम्ही उद्या उठून कोणालाही सांगाल की यांनी मला पैसे दिले, काहीही काय पुरावा काय तुमच्याकडे, ही काय बोलताय तुम्ही? तेव्हा आता तो व्यक्ती सांगू लागतो की पुरावा आहे माझ्याकडे, तुम्ही मला जे पेमेंट टाकलेलं होतं ना ते ऑनलाईन हिस्ट्री आहे माझ्याकडे. तेव्हा आता ती हिस्ट्री अर्जुनला तो व्यक्ती दाखवू लागतो. तेव्हा अर्जुन हे सगळं जेव्हा बघतो तेव्हा खूप सुन्न होऊन जातो. तो लिटरली एका ठिकाणी बसून घेतो आणि म्हणतो मी काहीच बोलू शकत नाही आता या सगळ्या, मी योग्य त्यावेळी विश्वास का नाही ठेवला, म्हणजे या सगळ्याच्या मागे तन्वी तुझा हात होता. तेव्हा आता तन्वी पुन्हा एकदा सगळ्यांसमोर सापडते आणि सगळे तन्वीवर संताप व्यक्त. आता अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतो आणि अर्जुन सायलीसमोर येतो आणि म्हणतो की मला माफ कर सायली, मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा, पण अगं हे सगळं इतकं खरं वाटत होतं ना मला की मला असं वाटलं की खरंच काहीतरी गडबड झालेली आहे किंवा तू काहीतरी चुकलेली आहे. तेव्हा आता सायलीच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं आणि सायली म्हणते, कधी कधी तुम्ही जे ऐकता त्यावर विश्वास ठेवता पण जे खरं असतं ते समजून घेत नाही. हरकत नाही, तुमचा आता तसा स्वभावच असेल त्याला कोण काय करणार, पण अहो मी तुम्हाला तेव्हाच बोललेली होती की मी तुमच्या टुवर्ड्स तुमच्यासाठी कायम प्रामाणिक होती, राहीन आणि अशीच, कारण मला त्यातच समाधान वाटतो. तेव्हा आता सगळेजण खूप त्या प्रियाला ओरडत असतात. कल्पना तर प्रियाच्या सरळ मुस्काटातच लगावून देते. मधुभाऊसुद्धा प्रियाला खूप खरी खोटी सुनावतात की तुला लाज नाही वाटत प्रिया. खरं तर या सगळ्यामध्ये प्रिया आता अश्विनलाही इन्व्हॉल्व्ह करू लागते. तेव्हा आता अश्विनसुद्धा प्रियाबद्दल हात वरती करून देतो आणि म्हणतो की हे सगळं प्रियानेच केलेलं आहे आणि हे सगळं मुद्दाम केलेलं आहे. तेव्हा आता प्रिया आणखीनच कचाट्यात सापडते आणि प्रियाची आता घरातून हकालपट्टी होऊ लागते. तेवढ्यात आता मधुभाऊ म्हणतात की आज घराचं खरं नातं वाचलं, सायली तू आमची शक्ती आहेस, मला माहिती होतं की तू असं कधीच करणार, पण मला कळतच नव्हतं की या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा कसा लागतो. तितक्यात आता कल्पना म्हणजे प्यारेपणाने ती अगदी म्हणते की सायली माझी चूक झाली गं, मला माफ कर, मी तुला न्याय नाही दिला, पण तू आमच्यावर विश्वास ठेवून होतीस कायम. तेव्हा आता सायली म्हणते की अहो आई तुम्ही कशाला माफ करा म्हणता, तुमच्यावर प्रसंगच तसा आला, तुम्हाला वास्तविकतेतच ते दाखवण्यात आलं होतं, पण कधी कधी आपण प्रत्येक गोष्ट जी डोळ्याने बघतो तीही खरी नसते ना. तेव्हा आता पूर्णा आजी म्हणतात की बरोबर आहे सायली, अर्जुनची बायको, मी बोलले होते आधीच तेव्हा की अर्जुनची बायको असं करू नाही शकणार, म्हणजे माझा तर विश्वासच बसत नव्हता. तेव्हा आता प्रतापसुद्धा म्हणतो की सायली बेटा मला माफ कर, अगं हे सगळं असं होईल मला वाटलं पण नव्हतं. आणि हल्ली या सगळ्या गोष्टी, या AIच्या गोष्टी एवढ्या वाढल्या आहेत की सहज कोणीही कोणाची फसवणूक करून जाऊ शकतं. टेक्नॉलॉजीचं बऱ्यापैकी ज्ञान नसल्याने असं सगळं झालं आणि नेमका त्याच गोष्टीचा या धूर्त आणि पाताळयंत्री प्रियाने फायदा घेतला. नाही ते काही नाही, मला रविराज आणि प्रतिमाला ताबडतोब या गोष्टी सांगाव्या लागणार. आता प्रिया म्हणते की मला माफ करा, माझं चुकलं, प्लीज तुम्ही बाबांना काही सांगू नका यात. प्रिया खूप आकांताने बोलत असते. आता खूप वेळ चालतं हे सगळ्या आर्ग्युमेंट आणि आता फायनली रात्री सायली आणि अर्जुन दोघं परत एकत्र त्यांच्या खोलीत असतात. म्हणजे थोडक्यात सगळं एकत्र, सगळं कुटुंबच पुन्हा एकत्र, सगळे मिळून मिसळून एकमेकांचं म्हणजे एकमेकांबद्दल बोलत असतात, सायलीबद्दल बोलत असतात. सायलीबद्दल आता खरं सायलीचं महत्त्व सगळ्यांसमोर येतं, म्हणजे सगळ्यांना सायलीचं खरं महत्त्व पटतं. तर दुसरीकडे आता सगळं आटोपल्यानंतर सायली आणि अर्जुन दोघं जेव्हा आपल्या खोलीमध्ये एकत्र, तेव्हा आता अर्जुन सायलीला म्हणतो की माझं मन फक्त तुझं आहे सायली, मला आयुष्यभर तुझ्यासोबतच राहा. आता सायलीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती हसत म्हणते की माझाही विश्वास आहे सर, पण आता आपण नात्याला म्हणजे आपल्यातल्या या नात्याला पुन्हा नव्याने सुरुवात करू. म्हणजे जे काही झालं कुठलाही रिग्रेट न ठेवता आपण जुन्या गोष्टी विसरून पुन्हा सुरुवात करू, कारण हल्ली हे केस वगैरेचं प्रकरण ते वेळच नसतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो बरोबर. अर्जुन आता सायलीच्या म्हणण्याचं समर्थन करून सायलीला मिठी मारतो आणि अशा प्रकारे दोघांमधल्या गोष्टी क्लिअर होतात. सायली तिची बाजू खूप धाडसाने सगळ्यांसमोर आणते, म्हणजे तिच्या जागी कोणी असतं तर खूप खचून गेलं असतं आणि स्वतःला प्रूफ करण्यातच अर्ध राहिलं असतं. पण प्रियाला अगदी सडेतोड उत्तर द्यायला सायली अगदी योग्य स्त्री आहे. तर मित्रांनो, कसं आहे ना की आजच्या भागातून आपल्याला कळलं की विश्वास हा पाण्यासारखा असतो, एकदा सांडला तर पुन्हा भरतो, पण आधीची शुद्धता हरवते. पुढच्या भागात अर्जुन आणि सायली यांचं नवं जीवन सुरू होतं, पण अजूनही एक स्फोटक रहस्य बाकी आहे. पाहत राहा tharal tar mag. आणि याच म्हणजे ते रहस्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मेन गोष्ट तर मी विसरले, आपला जो व्हिडिओ आहे आजचा, जो काही तुम्ही ऐकलात, जो काही बनला, या सगळ्या व्हिडिओमधला तुमचा सगळ्यात फेवरेट पार्ट कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण त्यावर आणखीन चांगली प्रोग्रेस करू. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आणखीन एक गोष्ट, कमेंट्समध्ये आपलं मनोगत व्यक्त करायला विसरू नका. आणि अगदी अशा छान छान प्रोत्साहक कमेंट्स, म्हणजे उद्याच्या भागामध्ये मी आजच्या व्ह्युअर्स ऑफ the डेचं अनाऊन्समेंट करेल. म्हणजे जे जे अगदी छान छान कमेंट्स करतील त्यांचं नाव मी उद्याच्या व्हिडिओमध्ये घेईल आणि त्यांच्या कमेंट्ससुद्धा वाचेल. तर मित्रांनो, बघायला विसरू नका आपले डेली एपिसोड. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.